नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं यावर्षी BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी CET परीक्षा घेतलेली होती. या परीक्षेमध्ये यावर्षी ANM आणि GNM याचा सुद्धा भाग जो आहे तो इन्व्हॉल्व केलेला होता. पहिल्या टप्प्यामध्ये BSc नर्सिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली होती. 1 तारखेपासून 10 तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया होती. सॉरी, 5 तारखेपासून काहीतरी सुरू झाली होती, 10 तारखेपर्यंत वेळ होता. आणि या रजिस्ट्रेशन प्रक्रियेला जे तर नव्याने एक नोटीस जाहीर करून CET सेलच्या वतीनं आता एक्सटेन्शन मिळालेलं आहे. आजचीच ही नोटीस आहे. सकाळी ही नोटीस आपल्याला उपलब्ध झालेली होती. 12 तारखेपासून 14 ऑगस्टपर्यंत दुपारी सायंकाळी रात्री 12 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ दिलेला आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी BSc नर्सिंगला अपिअर होते, ज्यांनी CET परीक्षा दिली आणि ज्यांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल कुठल्याही कारणास्तव, त्या मुलांना अजून एक संधी उपलब्ध झालेली आहे. 12 ऑगस्टपासून 14 ऑगस्टला रात्री 12पर्यंत ही वेळ आहे. <coughs> याच दरम्यानच्या काळात रजिस्ट्रेशन नंतर आपल्याला एक फीज भरायची आहे, जी की नॉन रिफंडेबल असेल. आणि त्यानंतर जे तर आपल्याला कलर डॉक्युमेंट जे तर रिक्वायर्ड जे आहेत ते अपलोड करायचे आहेत त्या त्या कॅटेगरीनुसार. आणि आता आज येणारी जी फायनल मेरिट लिस्ट होती ती आता 12 ऑगस्टच्या ऐवजी 16 ऑगस्टला पब्लिश होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात BSc नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल, रजिस्ट्रेशन बाकी असेल तर अजूनही ते विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतील. परंतु या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये एक मुख्य अडचण मुलांना जी फेस करावी लागते ती अशी आहे की ज्या मुलांनी BSc nursing परीक्षा दिली, परंतु कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्यांना 40% बिलो मार्क्स आहेत किंवा ओपन कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर 50% बिलो मार्क्स आहेत, अशा मुलांना ॲप्लिकेशन करायला अडचणी येत आहेत. कारण या ठिकाणी पर्टिक्युलर क्वालिफाईंग क्रायटेरिया दिलेला आहे. जर 140 पर्सेंटाईल असेल कॅटेगरीमध्ये किंवा अबोव असेल तरच अर्ज करता येतो. आणि ज्या मुलांना 50% अबोव आहे ओपन EWSच्या कॅटेगरीमध्ये तेच अर्ज करू शकतात. मग ज्यांना बिलो 50%च्या बिलो मार्क्स आहेत OBC, EWS किंवा SEBC कॅटेगरीमध्ये किंवा ओपन कॅटेगरीमध्ये आणि रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये ज्यांना 40% बिलो स्कोर आहे अशा मुलांना काय पर्याय आहे? तर या वर्षीपासून ANM आणि GNMसाठी सुद्धा ही परीक्षा लागू झालेली होती. ज्या मुलांना BSc नर्सिंगसाठी रजिस्ट्रेशन करता येत नसेल असे मुलं ANM किंवा GNMच्या प्रवेशासाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. त्या ठिकाणी नॉन क्वालिफाय मुलांना सुद्धा रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. हालाकी त्याची सुद्धा ऑफिशियली मला वाटतं आजची डेट आहे शेवटची, परंतु त्यामध्ये वाढ होईल. आणि मग ज्यांना BSc नर्सिंगला ॲप्लिकेशन करता नाही आलं ते मुलं ANM किंवा GNMच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन त्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. सो एक महत्त्वाची अपडेट, BSc नर्सिंगचं जे एक्सटेन्शन मिळालेलं आहे रजिस्ट्रेशनला, त्या बाबतीत मी तुम्हाला ही विषय शेअर केला. आपण हा विषय इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.